नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पाच वेगवेगळ्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर उद्यापासून जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या पाच वेगवेगळ्या यो-, योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, कोण्या पिकासाठी जमा होणार आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहेत आणि जवळपास कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र झाले आहेत आणि या पाच योजना नेमक्या कोणत्या आहेत याच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पीक विमा योजना. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण जे काही राज्य सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षी नऊ विमा कंपन्या कार्यरत होत्या आणि त्या नऊ विमा कंपन्यांना रा-, राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षी अनुदान वितरित झालं, परंतु जे काही ऐंशी टक्के आणि एकशे दहा टक्केचा रेशो लावण्यात आलेला होता त्याच्यामध्ये असं आहे की ज्या जर एखाद्या जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त ऐंशी टक्केपेक्षा कमी जर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्या विमा कंपनीच्या माध्यमातून वरची रक्कम शासनाला परत जाणार आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु एखाद्या जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्या, त्या विमा कंपनीला सरकार पैसे देणार, आगाऊ जे काही पैसे होतील ते तेवढे देणार. मग तशा माध्यमातून माध्यमातून तीस सप्टेंबर रोजी एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपयाचा आगाऊ खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर केलेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपयाचा पीक विमा ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडला मिळालेला आहे. आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं, उर्वरित विमा कंपन्याला जर पाहिलं तर गेल्या वर्षीचे एकूण सात हजार सहाशे कोटी रुपये मंजूर केले होते, आगाऊ पीक विमा सोडून सात हजार सहाशे कोटी रुपये मंजूर केले होते. आणि त्यापैकी जर आपण जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये अडीच हजार कोटी रुपये अजूनही खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे वाटप बाकी आहे. त्यामुळे ते खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे अडीच हजार कोटी रुपये आणि त्याच्या व्यतिरिक्त आगाऊचे एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये सहा जिल्ह्यामध्ये ते वाटप उद्यापासून होणार होणार असल्याची शक्यता आहे, अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात. मित्रांनो, आता जे काही या वर्षीचा ज्या काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केला किंवा ज्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याच्या विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढली त्या सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना विविध जिल्हाधिकारी सोळा जिल्ह्याच्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे सोळा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याकरता मान्यता देण्यात आली. त्यामुळे नऊ विमा कंपन्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे काही राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना यायचं होतं ते वितरित झालेलं आहे. कारण की याच्या अगोदर विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटपासाठी कारण सांगण्यात होतं की राज्य सरकारचं अनुदान यायचं बाकी आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून तेवीस सॉरी तीस सप्टेंबरला एक जी आर निर्गमित करून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे काय राज्याचा हिस्सा असतो तो विमा कंपनीला वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. यामध्ये जर आपण जर पाहिलं तर काही विमा कंपन्यांकडून रक्कम वापस न घेता, कारण की ऐंशी टक्केपेक्षा जास्त कमीपेक्षा ऐंशी टक्केपेक्षा कमी त्या जिल्ह्यामध्ये नुकसान झाल्यामुळे विमा कंपनीनं विमा कंपनीला रक्कम वापस न घेता ती रक्कम विमा कंपनी कंपनीकडे ठेवून ती यावर्षी या पीक विम्यासाठी समायोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे कापूस आणि सोयाबीनच्या आंदोलनाबाबत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दोन महिन्यापूर्वी खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणीमध्ये कापूस आणि सोयाबीनची नोंद केली होती, अशा सर्व शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळणार असल्याची घोषणा केली. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये निधी मंजूर केला आणि एकूण पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जमा झाले. त्यामुळे आता भरपूर शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की दादा आम्हाला अनुदान आलेलं नाही आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख एकोणपन्नास लाखच शेतकरी पात्र झाले, परंतु आमचं त्याच्यामध्ये नाव नाही, मग दुसरा टप्पा कधी वितरण वितरित होणार? त्याही शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना वितरित झालं आणि दुसरा टप्पा आता उद्यापासून वाटपाला सुरुवात होणार आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर सदतीस लाख शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होणार आहे आणि सदतीस लाख शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्यापासून जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. त्यामुळे या चौतीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित आहेत त्यांना मात्र दिलासा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा चौथा अपडेट आहे पीएम किसान योजनेसंदर्भात. मित्रांनो, देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचा यवतमाळ येथे दौरा आहे. यवतमाळ येथे पोहरादेवी या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण देशातील साडेनऊ कोटी शेतकऱ्यांना शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकोणीस हजार कोटी रुपयाचं या पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. कारण की मित्रांनो, जे काय आता आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमुळेच पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता उद्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिला जाणार आहे. जर तुम्ही जर पीएम किसानचे लाभार्थी असाल, तुमचं जर लँड सीडिंग येस असेल, याचबरोबर आधार सीडिंग येस असेल किंवा ई के वाय सी येस असेल, तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता उद्या येणार. परंतु याच्यापैकी एक जरी नो असेल, जर लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही किंवा ई के वाय सी जरी नो असेल तरी तुम्हाला हप्ता येणार नाही किंवा तुमचं जर आधारला जर बँक खातं लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. जर तुमचा लँडचा प्रॉब्लेम असेल तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन दुरुस्त करा. ई के वाय सी जर नसेल तर सी झाली नसेल किंवा नो असेल तर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन ती ई के वाय सी करून टाका. याचबरोबर आधारला बँक खातं लिंक नसेल तर बँकेमध्ये जाऊन आधारला बँक खातं लिंक करा किंवा ते जर जमत असेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडा, ते तुमचं चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं. जर सगळं येत असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट हप्त्याची वाट बघू शकता. तर मित्रांनो, पाचवा अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे काय आता नमो शेतकरी योजना चालू केली. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत चार हप्ते वितरित झाले आणि आता पाचवा हप्ता वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. पाचवा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि आणि त्या मंत्री मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठीचा निधी वितरित केलेला आहे. एकूण बावीसशे चोपन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा निधी हा पाचव्या नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी मंजूर केलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर एकूण नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झाले आहेत. त्यामुळे नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना बावीसशे चोपन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता उद्या पाच तारखेला जमा होणार आहे. उद्या ठीक पी एम किसान योजनेचा जवळपास अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता उद्या ठीक बारा वाजता नरेंद्र मोदी पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. आणि जर तुमचं जर सगळं यश असेल तर तुमच्याही खात्यामध्ये हे दोन्ही पी एम किसान आणि नमोचे चार हजार रुपये येणार आहेत. आणि एकूण आपल्या राज्यातील दोन्ही म्हणजे पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार एकूण चार हजार रुपये राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या पाच वेगवेगळ्या योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते, तेही डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. नमो आणि पी एम किसान योजनेसंदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या विम्याची सुद्धा माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्याच्या वाटपासंदर्भात सुद्धा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे छोटंसं अपडेट आपण कसं आपल्याला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.